एअरपोर्टचा उशीर हा कुणामुळे झालेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे, जे भाषण करतात त्यांनाही माहिती आहे. त्याच्यामुळे आणि एअरपोर्टचा प्रोजेक्टची जमीन ही आपली जबाबदारी आहे, पण ती परवानगी देणारा कोण आहे तर तो दिल्लीत बसलेला आहे, त्यांनी उशीर केलाय म्हणून तो एअरपोर्ट. आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला थोडीशी माहिती देते की हा एअरपोर्ट त्या शिरूर लोकसभा मतदारसंघात होणार होता, चाकणला. माननीय आढळराव पाटील तिथले खासदार होते. 10 वर्ष तो तिथे झाला नाही म्हणून मी तो इथे आणला. त्यांनी प्रयत्न केले पण करू शकले नाही. आणि 5 वर्षात एक नाही 50 वेळा तरी मी आणि संजय जगतापांनी त्यासाठी मीटिंग्स घेतल्या आहेत, दिल्लीत मीटिंग घेतल्या आहेत. आम्ही त्यांना जमीनही दिलेली आहे, कलेक्टरनी येऊन मोजमापणी केलेली आहे. पण आम्ही एवढंच सांगितलं की आम्हाला एअरपोर्ट झाला तो तो पुरंदर तालुक्यातच होणार आहे. फक्त लोकेशनमुळे आणि सरकारच्या मध्ये गडबड असल्यामुळे आम्हाचा काही संबंध नाही आणि आम्ही काही तिथे जमीन घेतलेली नाही हा. त्याच्यामुळे कुणाच्याही गैरसमज नसावे. ज्याची जमीन आहे त्यांनी बघून घ्यावं. सातबाराचा उतारा कुणाचा कुणाच्या नावावर आहे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे हा टेक्निकल कारणामुळे जो उशीर झालाय तो झालाय, पण हा एअरपोर्ट इथेच होणार आहे याबद्दल तुम्ही काही चिंता करू नका. कारण का आज विकासाबद्दल उलट सुलट बरेच लोक बोलतात. मला एका गोष्टीचं कौतुक वाटतं की 18 वर्ष आम्ही सगळ्यांनी एकाच संघटनेत आम्ही काम केलं, पण आज 17.5 वर्ष एकत्र गुणागोविंदाने आम्ही काम केलं. 6 महिने पूर्वीच घटस्फोट झालाय, पण काय सगळ्यांना झालंय कळत नाही, का भाषण कोण लिहितंय हेच मला कळत नाही. कारण का 6 महिन्यात माझ्यात इतके गुण झालेत जे मी कधीच ऐकले नव्हते इतके वर्ष. त्याच्यामुळे ठीक आहे, आता इलेक्शन आहे, त्यांनाही बोलायचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे वैयक्तिक टीका वगैरे या गोष्टी होत आहेत.